कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर पब्लिक, तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला आंब्याचा बाग आहे आणि ते बघू शकता बरेच झाडं आहेत, दहा पंधरा इथे आंब्याचे झाडं आहेत आणि सध्या उन्हाळा चालू आहे आणि बघू शकता किती सुंदर प्रकारे इथे कैऱ्या आलेल्या आहेत. तरी तुम्हाला कैरी मी तोडून दाखवतो. तरी कैरी बघू शकता किती सुंदर प्रकारे कैरी आलेली आहे. तर तुम्ही आता असा अशा प्रकारे छोटा आंबा बघितला आहे की जे करून तुम्ही खालूनच अशी कैरी तोडू शकता आणि डायरेक्टली तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुमच्याकडं शेतामध्ये किंवा आजूबाजूला आंब्याचे झाडे आहेत का ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो बघू शकता इथे खूप सारे झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाला जे आहेत भरपूर कैऱ्या आलेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कैऱ्या कशा दिसल्या ते पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching.